रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सातारा शहरासह परिसरात सायलेन्सर आणि हॉर्नमध्ये बदल करत सर्वसामान्यांच्या कानठळ्या बसवणाऱ्या बुलेट राजांवर सातारा शहर वाहतूक शाखेच्या पथकाने कारवाईचा सपाटा लावला आहे. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात 8 जणांवर गुन्हा नोंदवत बुलेट जप्त करण्यात आले आहेत. आज दिवसभरात कारवाई करत वाहतूक शाखेने 56 मॉडिफाय सायलेन्सर तसेच 10 सायरन असे 5 लाखाचे साहित्य वाहतूक शाखेने जप्त केले. सातारा शहरात गेल्या काही दिवसांपासून बुलेट राजांनी धुमाकूळ घातला होता. सायलेन्सर आणि हॉर्नमध्ये बदल करत हे बुलेट राजा फटाके फोडल्याचा आवाज करत वर्दळीच्या रस्त्यावरून वेगात जात असत. यामुळे सर्वसामान्य पादचाऱ्यांसह इतर वाहनधारकांच्या कानठळ्या बसत असत. या बुलेट राजांवर कारवाई करण्याची मागणी साताऱ्यातील नागरिकांकडून होत होती. यानुसार गेल्या 2 दिवसांपासून वाहतूक शाखेने अशा बुलेट व इतर वाहनांवरती कारवाई करण्याची मोहीम उघडली आहे. कारवाई दरम्यान मोती चौक, गोलबाग, गीते बिल्डिंगसह इतर भागात रात्रीच्या वेळी बुलेट, यामाहासह इतर वाहनांची तपासणी करण्यात आली. तपासणीत बुलेटच्या ठेवणीत बदल केल्याचे आढळले. यानुसार या प्रकरणी संबंधित बुलेट चालक मालकांवरती शाहूपुरी तसेच सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. गुन्हा दाखल झालेल्या स्वप्नील रामचंद्र भोसले, राहणार श्री व सौ अपार्टमेंट, पोवई नाका, ओमकार संजय हाके, राहणार धनगरवाडी कोडोली, अनिरुद्ध जयराज देवदारे, राहणार गुरुवार पेठ, महेश दिनकर कांबळे, राहणार गोल मारुतीजवळ यादोगोपाळ पेठ, सिद्धांत संतोष माने, राहणार रविवार पेठ, प्रथमेश विजयकुमार पुणेकर, राहणार सोमवार पेठ यांच्यासह 2 अनोळखी बुलेट चालकांचा समावेश आहे. याची तक्रार हवालदार सूरज रेळेकर, अभिजित सुतार, चंद्रकांत टकले, कुमार जाधव यांनी नोंदवली असून तपास उपनिरीक्षक जाधव, उपनिरीक्षक पवार, हवालदार सुडके, हवालदार भोसले, हवालदार कदम पाटोळे हे करीत आहेत. शनिवारी वाहतूक शाखेने वाहनांची तपासणी करत 56 सायलेन्सर आणि 10 सायरन जप्त केले असून या प्रकरणी संबंधितांवर शाहूपुरी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.